आम्ही आलोय आता अद्विकच्या मामाच्या घरी. त्या माहेरचं वातावरण. सो आम्ही आलोय आता घरी आमच्या. आणि बघा तुम्ही, घराला कुलूप आहे. आणि अद्विक कसा करत होता, अद्विकच गेला.
कोणा कुणी मोडलं का काय की जनावरांनी?
आताच घर बांधलेले, एक वर्ष झाले बांधून. साधं सिंपलच आहे अजून, आज काय असं इतकं भारी पण नाही झालेलं, होईन हळूहळू. अद्विकचा मामा आणि अद्विक बघा, घराला कुलूप आहे, कसं करते. आणि सारवण वगैरे खूप छान वाटतं असं दारात सारवण वगैरे घेतलं की फ्रेश वाटतं, खूप भारी वाटते बघा तुम्ही. आणि इथं जास्वंदीचं जांभळाचं झाड आहे. दारात असे झाड वगैरे असलं ना, आणि पुढं हवे हवे असल्यामुळे इथं सतत वाहनं वाहतात, भारी वाटतं, फ्रेश वातावरण आहे. सिटीतलंच आहे शेवटी, सिटीतलंच, पण गावाकडलं वातावरण लहान मुलांसाठी सुद्धा सूट होतं आणि आपल्यासाठी सुद्धा खरंच भारी असतं. बघा इकडे शेत नाहीये, पण असं शेत केल्याने केलेलं आहे त्यांनी. आणि लसूण लावलाय, परत इथं टमाट्याचे झाड आहे, टमाटे सुद्धा आले झाडाला. इकडे लसूण आहे, लसूण पण लावलाय घरच्या घरी, किती छान आलाय बघा. आणि तुम्हाला मिरच्या पण दाखवते. मम्मी संक्रांतीला माझ्याकडे आली होती काळेवाडीला, पण आज तिला सोडायला आलोय आम्ही. तर बघू शकता बघा मिरच्या सुद्धा किती लागल्या त्या, आणि असे खूप मिरच्याची सुद्धा झाडं लावले त्यांनी. आणि त्यासोबत मेथी सुद्धा आलेली आहे बघा. अशी शेतातली काळी म्हणजे शेतातली अशी कवळी कवळी हिरवीगार मेथी सुद्धा भाकरीवर सुद्धा खायला खरंच खूप भारी लागते. मेथी पण आलेली आहे अशी मी थोडी तोडलेली आहे. आणि त्यासोबत इकडे आहेत तुरीच्या शेंगा. हे बघा, मी आता तुरीच्या शेंगा तोडणार आहे आणि घरी नेणार आहे. एक छोटीशी रेसिपी करून तुम्हाला दाखवते परत तुरीच्या शेंगाची. ह्या तुरीच्या शेंगांना असं मिठाच्या पाण्यामध्ये उकडायचे, आपलं गरम पाणी करायचं आणि त्यात उकडू घालायच्या, खरंच खूप छान लागतात आणि खायला पण एकदम भारी लागतात. मी आता तोडणार आहे तुरीच्या शेंगा आणि घरी नेऊन त्याची रेसिपी पण तुम्हाला दाखवते कशी केली ती. तर आम्ही आलो आहे अद्विकच्या मामाच्या घरी, म्हणजे माझ्या मम्मीकडे आलो आहे आता मी आणि अद्विक. बघू शकता तुम्ही मिरच्या, वांगी, परत इथं लसूण लावलेला आहे आणि इकडं आहे तुरीच्या शेंगा. सो असं आहे वातावरण सगळं. आताच त्यांनी जागा घेतलेली आहे, दोन वर्ष झालं जागा घेऊन, आणि बांधकाम पण केले, पण इतकं असं म्हणजे नाही केलं, हळूहळू चालन त्यांचं करायचं चाललंय. अजून तर काय एवढं नाही झालं, पण तरीसुद्धा ते करणार आहेत हळूहळू. तर हे जांभळाचं झाड फुलं वगैरे आहेत आणि ह्या रिक्षा आहे माझ्या भावाचा. मी रिक्षाचा व्हिडिओ तुम्हाला एकदा दाखविलता. ज्यांनी जे कोणी माझ्या चॅनेलला नवे असतील ना त्यांनी नक्की जाऊन बघा माझा व्हिडिओ. हा रिक्षा आहे. सो ह्याच्यामध्ये मी आणि अद्विक आणि माझी मम्मी आलेलो आहोत. एक बघा घराला कुलूप आहे, पण अद्विकची किती मिठी आहे घर उघडायची. त्याला असं वाटते की घरात कोणतरी आहे आणि घर उघडत नाही. ॲक्च्युली माझा भाऊ आणि माझे पप्पा पुढं आलते, सो त्यांनी कुलूप लावून कामाला गेलेली आहेत. आता चावी आहे पण सापडत नाही, सापडन लवकर, पण तो पण अद्विकला कुठं दम निघतोय. चावी घेऊन कसा फिरतोय बघा आपल्या घराची आमच्या. फायनली चावी सापडलेली आहे, इटाखाली ठेवली होती, चावी सुद्धा सापडलेली आहे, बघू शकता तुम्ही. आजच्या जेवणामध्ये ना छान अशी चपाती, बटाट्याची भाजी बनवलेली आहे. सोबतच मगाशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं ना ते रानातली मेथीची भाजी आहे, अशी ताजी हिरवीगार, मसाले भात आणि शेंगा आहेत. तर आजचं आमचं जेवण असं आहे आमच्या मम्मीकडलं. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.